आता जी गाडी झाली अ, प्रेक्षणीय होती, पण त्या गाडीने अ, सगळ्यांच्या मनावर अधिराज्य केलं. पण अ, ती हार असू दे किंवा जीत असू दे, माझ्याबरोबर आहेत अ, राजा बैलाचे मालक. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय घडलं आणि का काय अनुभव अनुभव
काय आता हार जीत आहे, ती गाडी लागली ती गाडी लागली आम्ही मान्य केली कमिटीने दिल्याबरोबर. पण ठीक आहे, आता काय पब्लिकनी नाही साथ दिली, ठीक आहे. आपल्या घाटीमध्ये पब्लिक जास्ती होती, त्या फाटीमध्ये होती कमी, पण एक हार जीत आहे, कमिटीने निर्णय दिला, त्यांना उजवी साईड लागली तर आपण कमिटीचा निर्णय मानलेला आहे. आणि काय हार जीत आहे, आपण पण गेल्या वर्षी त्यांच्या एक बैलाची आपली शर्यत झाली होती, गेल्या वर्षी त्यांना आम्ही हरवलं होतं, यावर्षी त्यांनी आम्हाला हरवलं. काही विषय नसतो, आनंदाचा आहे, प्रेमाने शर्यत होती त्या होती आमची.
बघ दादा, अ, अ, शर्यत कुठलीही असू दे, पण त्याच्यामधून जो एक अनुभव असतो तो खूप महत्त्वाचा असतो. पण त्याच्याहून महत्त्वाचं असतं की त्या बैलाने आपलं नाव त्या मैदानात राखलं. तो हरू दे किंवा जित जे जिंकू दे.
आता आता तुम्हीच बघितलेलं आहे, जरी राजा बकासुर जरी हारला असला तरी ती पब्लिक त्याचे चाहते प्रेम करणार त्यांच्यावरती आहेत.
बस.
ते आज किती, आज तुम्ही इथं बघितलं, आता आमची राजा आणि बकासुर आपल्याला हार दिलेली आहे, हार हारलेली गाडीच आहे. एक प्रकार कमिटीने आपल्याला त्यांना निर्णय दिलेला आहे आणि आपण तो मान्य केलेला आहे.
बरोबर बरोबर
तर तुम्ही तरी पण पब्लिक बघताच का बाबा किती प्रेम करणारे त्यांच्यावर पब्लिक आहे, आणि त्यांना ती दिसलेच ना.
बरोबर बरोबर
आता काय शेवटीला हार जीत आहे, प्रत्येक वेळेस आपण जिंकलं पाहिजे असा विषय नसतो.
बरोबर बरोबर. दादा, तुमचा काय संवाद झाला सरांबरोबर की खरं खरं म्हणजे आपण एकतर ह्याच्यातून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे, काय बोलताय?
कसं आहे, अशा शर्ती राहिल्या ना तर मी पण मुंबईला बैल पळवणार नाहीये, मी तो निर्णय घेणार आहे आता. कारण की असं असेल तर मुंबईला पळण्यात अर्थ नाहीये, कारण कमिटीने याची दखल घेतली पाहिजे. मी कमिटीवरती आहे, थोडंफार कमिटीने याची दखल काहीतरी घेतली पाहिजे, कारण की भरपूरच जोड्या पब्लिक ऐकत नाही आणि अशी रेस झाली तर मग उपयोग नाही. आणि हजार फुटाचा पल्ला असतो, हजार फुटामधून आठशे फुटाचाच गाडी पळालेली आहे.
हा,
मग मोठी बैल आमची जास्ती पळलेला हजार फुटाला पळणार पळणारी बैल आहेत, तिथं आठशे फुटाच पळाली तर ते शेवटीला मागं पुढं काहीतरी होणारच आहे विषय ना.
बरोबर बरोबर. अ, तुम्ही आता म्हणजे आता तुमचं हे जे अ, तुमची ही तुम्ही खंत व्यक्त करता, कुठे ना कुठेतरी लोकांना अ, कळतं ह्या गोष्टी आणि
लोकांना सगळं माहीत असतं हो, पण कसं असतं त्यांचे आपले चाहतेच असतात, जे मध्ये येणारे असतात ते बैलांचे चाहतेच म्हणजे आहेत ते सर्वजण बैलप्रेमीच आहेत ते पण.
बरोबर बरोबर.
फक्त त्यांनाच एवढंच मला सांगायचं आहे का आज तुमच्यामुळे शर्यत हारलेली आहे ती. आज जी बकासुर आणि राजांची हार घेतलेली ती पब्लिकमुळे हार घेतलेली आहे, तर त्यांनी पुढचा निर्णय त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा कसा काय तो.
दादा, ह्या महादेवाच्या नंदीने अ, अख्ख्या महाराष्ट्रावरती अधिराज्य घालवलं आणि त्याच्यामध्ये तुमच्यासारख्या बैलगाडा मालकांचं पण नाव उदयाला आलंय. काय बोलताय? कारण का खरं करतो बैल हारून दे, माझे सारखे सारखे तेच शब्द, हारून दे किंवा जिंकू दे. काय काय म्हणजे मनाला काय समाधान आहे आता की खरं खरं माझा पळाला बैल शेलूच्या अड्ड्याला?
नाही ना, आता आम्ही आम्ही हारलो तरी आम्हाला समाधान आहे, असं नाही आहे का आज आम्ही हारलो म्हणून आम्ही दुःख आहे, आम्हाला काही दुःख झालेलं नाही. शेवटीला प्रत्येक वेळी आपण जिंकलं पाहिजे असं नाही आहे.
हम्म,
आणि जे आमचे नंदी आहेत, राजा जो आहे, बकासुर जो आहे, यांनी आमचं भरपूर नाव केलेलं आहे.
हम्म.
एक शर्तीने हार जीत अशी त्याचा काही एवढा विषय नसतो, तो विषय होईत असतो प्रत्येक ठिकाणी.
खरं ओके.
पण ह्याच्यामध्ये आता जी तुमची जी शांतता आहे, सगळे म- मित्रमंडळी अक्षरशः हे व्हिडिओ बघणारी आहेत, खरं खरं म्हणजे एक पाठिंबा असतो ना, नाही तुम्हाला साथ आहे.
तुम्हाला नाही नाही तुम्हाला तुम्हाला मी एक सांगतो, मी आत्ताच एक पंधरा दिवसापूर्वी म्हणजे मोठी शर्यत केली होती, प्रेमामध्ये मैत्रीपूर्ण शर्यत आली होती.
हम्म. येस. हम्म.
आजचीही आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली. गजानन शेट एक आमचे म्हणजे माझे मोठे म्हणजे चुलत्यासारखे, ते तसा विषय नाही आहे, पण एक म्हणजे ही शर्यत जी आहे ती जरा म्हणजे पब्लिकमुळंच मार खाल्लेला आहे हा विषय जो आहे तो आता, त्यामुळं दुःख.
हम्म. म्हणजे कुठे ना कुठे तरी थोडं एक म्हणतात ना, जरा पब्लिकने पण ह्याचं भान ठेवलं पाहिजे.
हां हां पब्लिकने तर मान ठेवलं पाहिजे ना.
बरोबर
आज जी पब्लिकमुळे शर्यत गेलेली आहे आपली.
बरोबर. पण दादा तुम्ही आता परत म्हणाला की अनुभव घेतलाय आणि मी खूप काही शिकलोय त्याच्यातून, आणि हेच तुमचा मोठेपणा आहे दादा. काय बोलताय?
नाही नाही मी आता गेली वीस बावीस वर्षे शर्यती करतो या. मी माझा वय छत्तीस आहे, मी बा तेरा चौदा वर्षाचा असल्यापासून मी या क्षेत्रामध्ये आहे आणि सर्वांच्या शर्यती सर्व असा कुठला महाराष्ट्रामध्ये माणूस नाही त्याची माझी रेस झालेली नाही आहे.
बरोबर
पण ते प्रत्येकाने प्रत्येकाचा निर्णय घेतला पाहिजे का आपण कितपत काय करायचं आणि कितपत आपण पब्लिकला पब्लिकनी प्रे बैलप्रेमीच आहेत ते आपले, म्हणजे जे आहे जे आज पब्लिक जे आपल्या बाजूने होती ती आपल्या बैलावर प्रेम करणारीच पब्लिक होती, पण त्यांनी पण प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे.
बरोबर. हम्म. घेतला पाहिजे खरं. तर दादा तुमच्या आता मी इथे अ, रजा घेतो आणि क- काहीतरी शिकलो आपण नवीन, एवढंच बोलू शकतो.
बस झालं. नाही, नक्कीच नक्कीच नक्की.
नक्की दादा, धन्यवाद.